नर्मदे हर, हर हर नर्मदे. काल आपण पिपलादेश्वर तीर्थास गेलो होतो आणि खरोखर पिप्पलाद मुनींच्या आशीर्वादामुळे आजतागायत जन्मापासून ते वयाच्या 16 वर्ष वयापर्यंत शनिग्रहाची पीडा ही कोणत्याही बालकास होत नाही. हे त्यांचे अखिल मानवजातीवर खरोखर खूप मोठे उपकार म्हटले पाहिजे. आज आपण चाललेलो आहोत पापेश्वर तीर्थ. पापेश्वर या नावाचा अपभ्रंश होऊन आता त्याला हापेश्वर तीर्थ असे म्हणतात. मूळ जे पापेश्वर तीर्थ आहे ते पाण्यामध्ये 12 फूट खोल गेले आहे. त्यामुळे आता नवीन एक मंदिर त्या ठिकाणी बांधण्यात आलेले आहे. पाहूया या देवळाची काय आख्यायिका आहे. एकदा काही अजाणतेपणे मला या पापांपासून मुक्त कर म्हणून त्याने नर्मदा किनारी घोर तपश्चर्या केली आणि फलस्वरूप शिवपार्वती दोघेही त्याच्यासमोर प्रकट झाले आणि त्यास इच्छेप्रमाणे वर मागण्यास सांगितले. तेव्हा पारधी म्हणाला, हे परमेश्वरा, माझी बुद्धी तुझ्या चरणी स्थिर राहू, माझी मती तुझेच गुणचिंतन करू, माझ्या पायांनी तुझी परिक्रमा घडो, अखंड तुझेच चिंतन माझ्या मनात राहो. अशा प्रकारे आशीर्वाद त्याने प्राप्त केला. त्याचबरोबर त्याने अजून एक वर मागितला की हे मैया, जे कोणी पापीजन असतील त्यांना त्यांच्या पापापासून नर्मदा स्नानाने मुक्ती मिळो. अशा प्रकारचा वर घेतला आणि भगवान शंकरांना पापेश्वर महादेव या नावाने त्या तीर्थामध्ये आपण कायम सहवास करावा अशा प्रकारची मागणी त्याने शिवशंकराकडे केली आणि त्यानुसार आज देखील पापेश्वर महादेव हे मंदिर त्या ठिकाणी अस्तित्वात आहे.